महत्त्वाची बातमी पहा Satark Bharat Marshal Times वर. परिमंडळ 5 वानवडी पोलीस ठाणे हद्दीत घडलेल्या एका गंभीर गुन्ह्याला न्यायालयाने कठोर शिक्षा सुनावली आहे. दिनांक 3 ऑगस्ट 2021 ते 29 ऑक्टोबर 2021 दरम्यान पुण्यातील राधिका एम्पायर फ्लॅट क्रमांक B-11 येथे आरोपी संजय रमेश शर्मा याने एका अल्पवयीन मुलीवर वारंवार अत्याचार केला. पीडितेची बहिणीला जीवे मारण्याची धमकी देत तिच्या इच्छेविरुद्ध हा प्रकार घडवून आणला. या घटनेवरून वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. भारतीय दंडसंहिता कलम 376, 376(3 तसेच पोक्सो कायद्यातील कलम 425L 8 आणि 12 अंतर्गत आरोपीवर कारवाई झाली. तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक श्रीमती सुधा चौधरी यांनी सखोल तपास करून दोषारोपपत्र न्यायालयात दाखल केले. सुनावणी दरम्यान सरकारी पक्षाची पैरवी श्री नितीन कोंघे आणि श्री दिनेश जाधव यांनी केली आणि अखेर दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी सत्र न्यायालयाने आरोपी संजय रमेश शर्मा याला 20 वर्षे सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. त्यासोबतच 37,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. दंड न भरल्यास 9 महिन्यांचा अतिरिक्त सश्रम कारावास भोगावा लागणार आहे. या प्रकरणातील उत्कृष्ट तपास आणि पैरवीबद्दल पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी तपास अधिकारी आणि कोर्टातील सरकारी वकील यांना बक्षीस जाहीर केले आहे. ही घटना बालकांच्या सुरक्षेसाठी तसेच गुन्हेगारांना कठोर शिक्षा देऊन समाजात कायद्याची ताकद दाखवणारी ठरली आहे. आपण पाहतात Satark Bharat Marshal Times, Pune.